कोणतही औषध किंवा केमिकल न वापरता घरातून उंदीर पळून लावण्यासाठी आज आपण एक gharguti upay बघणार आहोत. बाजारामध्ये वेगवेगळे विषारी औषध मिळतात ज्यामुळे उंदीर मरतात, पण हे विषारी औषध आपल्यासाठी धोकादायक असतात. त्यासोबतच ते जर उंदरांना खायला दिले तर उंदीर घरातच कुठेतरी जाऊन मरतो. घाण वास सुटल्यानंतर आपल्या लक्षात येतं की इथे उंदीर मेलेला आहे. परत ती साफसफाई करा, त्याला फेकून द्या, आपलं अजूनच काम वाढतं. यांना घरातून घालवणंही तेवढंच गरजेचं आहे, नाहीतर आपल्या भरपूर पैशांचं नुकसान होतं आणि त्यासोबतच घरामध्ये रोगराई पसरते. यासाठी आज आपण असा gharguti upay बघणार आहोत की उंदीर आपल्या घरातून आपोआप पळून जातील आणि परत कधीच येणार नाहीत. 100% रिझल्ट हवा असेल तर फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि हो, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. इथे आपल्याला लागणार आहे तंबाखू. मी अशी मोकळी तंबाखू घेतलेली आहे, तुम्ही पॅकेटवाली देखील घेऊ शकता. आणि तंबाखूला मी अजिबात प्रमोट करत नाहीये, शरीरासाठी खूप जास्त हानिकारक असते. विचार करा, आपण उंदीर घालवण्यासाठी याचा उपयोग करत आहोत म्हणजे किती जास्त विषारी आणि आपलं शरीर खराब करणारी ही तंबाखू आहे. आणि साधारण आपल्याला इथे 1-1.5 चमचा घ्यायची आहे. तर याला तुम्ही कमी जास्त देखील बनवू शकता तुमच्या घराच्या साईजवरती किंवा तुम्हाला हे कुठे कुठे वापरायचं आहे त्यानुसार किंवा उंदरांची संख्या किती आहे कमी जास्त त्यानुसार याला कमी जास्त तुम्ही बनवू शकता. आता मी एका भांड्यामध्ये याला कंटेनरमध्ये काढलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला वापरायचं आहे तूप. तुम्ही मला उंदरांसाठी तूप कशाला? तूप यासाठी की उंदीर लवकरात लवकर याला खावं आणि याकडे तुपाच्या वासाने आकर्षित व्हावं यासाठी आपण यामध्ये अगदी थोडंसं तूप टाकलेलं आहे. तुम्ही इथे तेलाचा देखील वापर करू शकता, पण तेलाचा वास थोडा कमी असतो. जर घरामध्ये हे आपण एका ठिकाणी ठेवलं तर दुसरीकडे कुठे उंदीर असेल तर त्याला आकर्षित करण्यासाठी त्याच्या वासाने ते लवकर याला खातील यासाठी मी तूप टाकलेलं आहे. बाकी तुम्ही हे टाकणं ऑप्शनल आहे, पण लवकर रिझल्ट हवा असेल तर असे पदार्थ आपल्याला यामध्ये टाकावे लागतील जे लवकरात लवकर उंदीर याला खातील. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे पीठ. तर इथे मी वापरलेलं आहे गव्हाचं पीठ. तुम्ही इथे कोणतंही पीठ घेऊ शकता आणि याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता बघा, गव्हाच्या पिठाच्या किंवा एखादा अन्न पदार्थ असेल तर वासाने लगेचच उंदीर त्याकडे आकर्षित होतात. पण कसं, याला जर उंदरांनी खाल्लं नाही तर आपल्याला रिझल्ट तरी कसा मिळणार? त्यासाठी उंदरांनी याला लवकरात लवकर खावं. आपण घरातील काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, ते आपण पुढे बघणारच आहोत. आणि त्याशिवाय आपल्याला 100% रिझल्टही मिळणार नाही, कारण की बऱ्याच वेळा असं होतं आपण काही औषध घरामध्ये ठेवलं किंवा काही झालं तर आजकाल उंदीर देखील खूप हुशार झालेले आहेत, ते याला अजिबात खात नाहीत. त्यामुळे ते याला नक्की खावं असा आपण याला मध्ये उपाययोजना करणार आहोत. तर आता बघा, हे पीठ टाकून देखील मी याला व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता हे तंबाखू जी आहे ती पण यामध्ये छान मिक्स झालेली आहे. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कापूर. तर तुमच्याकडे जर कापूर तुम्हाला वापरायचा नसेल तर तुम्ही इथे जी डांबर गोळी असते ती देखील वापरू शकता. दोन्हीपैकी एक गोष्ट जरी वापरली तरी चालेल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर कापूरचं पावडर माझ्याकडे आहे तर तेच मी यामध्ये असं टाकणार आहे. डांबर गोळी जरी वापरली तरी त्याला पेपरमध्ये घेऊन थोडंसं बारीक करून यामध्ये टाका. पावडर करून टाकलं तर लवकर मिक्स होईल. यानंतर थोडंसं पाणी टाकून आता आपण याला मिक्स करून घेणार आहोत. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट न करता याला थोडं आपण चपातीची कणिक कशी मळतो तसं याला मळून घट्टसर घेणार आहोत. घरामधून कायमचे उंदीर घालवायचे असतील तर घरातील स्वच्छतेची देखील नक्की काळजी घ्या. संध्याकाळच्या वेळी दरवाजे, खिडक्या, जाळ्या जर असतील तर त्या बंद करा किंवा घरामध्ये जर तुम्ही कचरा ठेवत असाल तर तो अगोदर बाहेर फेकून या, कारण की त्यामुळे देखील उंदरांना घरामध्ये काहीतरी खायला भेटतं आणि ते आपल्या घरातून कधीच जात नाही. त्यासोबतच घरामध्ये जर काही अडगळीचे ठिकाणं असतील तर ते देखील अधूनमधून स्वच्छ करत जा. तिथे उंदीर त्यांची पिल्ली देतात, दिवसेंदिवस त्यांची संख्या वाढत जाते. आणि आपल्या घरामध्ये जर अनावश्यक काही सामान असेल तर ते देखील फेकून दिलं पाहिजे, त्यामुळे देखील घरामध्ये उंदीर नक्की होतात. आणि एकदा घरात जर उंदीर झाले तर अगदी आपल्या महागड्या वस्तू खराब करतात, वायर कुरतडतात, बरेच नुकसान होते. आता हे बघा, कणिक छान घट्टसर अशी मळून घेतली की याचे आपल्याला छोटे छोटे असे गोळे करायचे आहेत. जसं की मी म्हणलं घर किती मोठं आहे, किती उंदरांचा त्रास आहे, त्यानुसार तुम्ही हे मिश्रण कमी जास्त बनवू शकता. तर इथे बघा असे गोळे मी काही बरेच तयार केलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला लागणार आहे बिस्किट. आता बिस्किट यामध्ये कशासाठी वापरायचं त्याचं खूपच मोठं कारण आहे, कारण की तुम्ही जर हे गोळे असेच घरामध्ये ठेवले तर याला उंदीर अजिबात खाणार नाहीत, कारण की यामध्ये तंबाखूचा वास येत आहे, कापूरचा वास येत आहे. उंदीर पण आजकाल खूप हुशार झालेले आहेत म्हणू शकता. बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल औषध ठेवून देखील ते औषध घेत नाहीत, खात नाहीत. तर हा आपला उपाय सक्सेसफुल बनवायचा असेल तर 100% खात्री करा की उंदीर याला नक्की पहिल्याच वेळेस खातील. आता यासाठी मी बिस्किटचं असं पावडर करून घेतलेलं आहे. एखादा कोणताही गोड पदार्थ तुम्ही वापरू शकता, पण बिस्किट आपल्याकडे असेच इकडे असतात पडलेले, थोडेफार जर खराब असतील ते देखील वापरू शकता. इथे एकच बिस्किट आपल्याला इथे लागणार आहे. मी याला बारीक असं पावडर करून घेतलेलं आहे. आणि आता हे जे गोळे आहेत तयार केलेले ते आपण बिस्किटमध्ये असे फिरवून घेणार आहोत, जेणेकरून या वरच्या भागाला या गोळ्यांच्या पूर्णपणे बिस्किटचं पावडर लागेल. म्हणजे काय तर वास याचा बिस्किट सारखा येईल आणि उंदीर देखील याकडे लवकर आकर्षित होतील. आता बघा याला असं कोटिंग केल्यासारखं आपण तयार यावरती केलेली आहे बिस्किटाची. नक्कीच उंदीर याला 100% खातील या उपायाने. एकदा करून बघा. बऱ्याच वेळा दुकान असेल किंवा काही असे घरामधील वस्तू असतील, आपण जर काही घरगुती दुकान असेल तर त्या ठिकाणी देखील उंदीर भरपूर कपडे म्हणा इतर वस्तूंचं नुकसान करतात. आणि उंदीर घरामध्ये असले की खूप जास्त आजार घरामध्ये पसरतात, त्यासोबतच वेगळाच घाण वास येतो. तुम्ही अनुभवला असेल तुमच्या घरी जर उंदीर असतील तर. आणि दिवसेंदिवस यांची संख्या वाढत जाते. कधी कधी तर अन्नपदार्थात पडण्याची भीती असते, कांदे बटाटे ते देखील कुरतडतात.
तर त्यामुळे यांना घरातून तुम्ही या पद्धतीने घालू शकता. आता मी हे जे गोळे आहेत त्यावरती व्यवस्थित या पूर्ण बिस्किटाची अशी कोटिंग केलेली आहे, म्हणजे 100% खातील याची खात्री झालेली आहे. आता याला घरामध्ये कधी कुठे कसं ठेवायचं जेणेकरून 100% रिझल्ट मिळेल ते बघूयात. आता घरामध्ये कसं आपण जर रात्री कचरा ठेवला आणि घरामध्ये उंदीर असतील तर सकाळी तुम्ही जर बघितलं तर कचऱ्यामध्ये उंदरांनी खाण्यापिण्याच्या शोधामध्ये कचरा इकडे तिकडे पसरवलेला असतो. त्यांना जर आपल्या घरामध्ये एकदा खायला भेटलं तर ते आपल्या घरातून जात नाहीत. आणि घरामध्ये जर कचरा असेल, काही उघडे अन्नपदार्थ असतील आणि तुम्ही जर हे गोळे ठेवले तर उंदीर याला खाणार नाहीत, कारण की ते कचऱ्यामध्ये त्यांना खाण्याच्या शोधात ते फिरतील, त्यांना भेटेलही. पण घरामध्ये जर तुम्ही कचरा ठेवला नाही, अन्नपदार्थ झाकून ठेवले, काही त्यांना खायला भेटलं नाही तर उंदीर हे गोळे नक्की खातील. त्यामुळे या गोष्टीची नक्की खात्री घ्या. त्यासोबतच उंदरांच्या वाटेमध्ये याला आपल्याला ठेवायचं आहे. जसं की तुम्ही पाहिलं असेल अगदी मधोमध असे उंदीर फिरत नाहीत, त्यांच्या कडेकडेने भिंतीच्या रस्ता बनवतात जेणेकरून त्यांना सुरक्षितता वाटते किंवा थोडंसं दबल्यासारखं वाटतं, कोणी आपल्याला बघणार नाही असं वाटतं. तर त्यासाठी त्यांच्या वाटेमध्ये हे आपल्याला ठेवायचे आहेत. किचनमध्ये खास करून ठेवा जेणेकरून अन्नपदार्थाच्या शोधात ते येतात. अगदी स्वच्छता घरामध्ये ठेवा नेहमी आणि त्या दिवशी देखील ज्या दिवशी तुम्ही हे गोळे असे टाकत आहात जेणेकरून उंदीर लवकरात लवकर याला खातील. एकदा जर गोळा हा त्यांच्या पोटामध्ये गेला तर त्यांना याचा ओव्हरडोस होतो, त्यासोबतच त्यांना खूप जास्त अस्वस्थ वाटायला लागतं, श्वास घ्यायला त्रास होतो. ते मरत नाहीत पण त्यांना खूप जास्त त्रास होतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये त्यांना धोका जाणवतो आणि ते आपल्या घरातून पळून जातात. नक्की ट्राय करा. सर्व गोष्टींची तुम्ही जर काळजीपूर्वक उपाययोजना केली तर तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल, मला जसा मिळाला तसा. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.